भारताचे प्रसिद्ध साहित्यिक समाज सुधारक आणि कामगारांच्या हक्कासाठी लढणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावावर राज्य सरकारने सुरू केलेली अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ योजना ही महाराष्ट्रातील मागासवर्गीय विशेषतः मांग मातंग व इतर मागास प्रवर्गातील म्हणजेच ओबीसी नागरिकांसाठी आर्थिक मदतीची महत्वपूर्ण योजना आहे या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी सात लाख रुपयांपर्यंत या ठिकाणी कर्ज दिले जाते यामध्ये शासनाचं मोठं अनुदान म्हणजे सबसिडी असते जे कर्ज लाभार्थ्यांसाठी फार उपयोगी ठरतं आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दल संपूर्ण माहिती पाहून घ्या त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया आता जाणून घेऊया योजनेचा उद्देश अण्णाभाऊसाठी योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की मागासवर्गीय समाजातील नागरिकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी मिळवून देणे बेरोजगार व अल्प उत्पन्न गटातील लोकांना स्वावलंबी बनवणे सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून मागे पडलेल्या घटकांना मुख्य प्रभावात आणणे रोजगार निर्मिती आणि उद्योजकता या ठिकाणी वाढवणे आता जाणून घेऊया योजनेअंतर्गत मिळणारे फायदे व्यवसायासाठी सात लाख रुपयांपर्यंत कर्ज कोणता व्यवसाय सुरू करताना सर्वात मोठी अडचण म्हणजे भांडवल या योजनेतून सात लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जात कर्जावर व्याज अनुदान शासनाकडून व्याजात अनुदान दिलं जातं म्हणजे कर्ज घेतले तरी त्यावर जास्त व्याज या ठिकाणी भरायला लागत नाही तीस टक्केपर्यंत अनुदान म्हणजेच सबसिडी एकूण कर्ज रकमेच्या तीस टक्केपर्यंतची रक्कम अनुदान म्हणून या ठिकाणी माफ केली जाते उर्वरित रक्कम हप्त्यांमध्ये या ठिकाणी फेडायची असते पुढे पाहून घ्या व्यवसायासाठी मार्गदर्शन कर्ज देतानाच व्यवसाय निवड मार्केटिंग प्रशिक्षण यासाठीही या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं आता पाहून घेऊया या ठिकाणी लाभार्थी कोण म्हणजेच पात्रता काय या योजनेसाठी खालील अटी ज्या आहेत त्या अटीत असलेल्या व्यक्तींना अर्ज या ठिकाणी करता येतो मांग मातंग व तत्सम मागास प्रवर्गातील एसी ओबीसी ओबीसी नागरिकांसाठी वय वर्ष अठरा ते पन्नास वर्षा दरम्यान असणे आवश्यक आहे महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख ते आठ लाखांपर्यंत असणे आवश्यक आहे कोणत्याही राष्ट्रीयकृत किंवा शासकीय बँकेत खाते असावे व्यवसाय करण्याची तयारी व या ठिकाणी कल्पना असणे आवश्यक आहे आता जाणून घेऊया कसल्या प्रकारच्या व्यवसायांसाठी हे कर्ज या ठिकाणी मिळू शकते या योजनेतून अनेक प्रकारचे व्यवसाय सुरू करता येतात त्यापैकी आता आपण उदाहरणार्थ व्यवसाय पाहून घेऊया गाडी विकत घेणे जसं की ऑटो टेम्बल वाहू वाहन दुसरं म्हणजे शिवणकाम केंद्र सुरू करणे म्हणजे किराणा दुकान दूध व्यवसाय गाय म्हैस खरेदीसाठी सलून किंवा ब्युटी पार्लर वेल्डिंग वर्कशॉप मोबाईल शॉप झेरॉक्स सेंटर किंवा इंटरनेट कॅफे सेंद्रिय शेती किंवा ग्रीन हाऊस इतर कोणतेही लघु किंवा सूक्ष्म व्यवसायासाठी या ठिकाणी हे कर्ज मिळू शकते आता जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया नेमका अर्ज कसा करायचा तर ऑनलाईन जी प्रक्रिया आहे ती पाहून घेऊया राज्य सरकारने म्हाडा किंवा सामाजिक न्याय विभागाच्या पोर्टलवरून अर्ज करण्याची सुविधा दिली आहे येथे लाभार्थ्याला स्वतःची संपूर्ण माहिती भरून अर्ज करावा लागतो आता आपण दुसरी पद्धत जाणून घेऊया ती म्हणजे ऑफलाईन अर्ज तालुका किंवा जिल्हा स्तरावरील अण्णाभाऊ साठे महामंडळ कार्यालयात किंवा जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन सुद्धा या ठिकाणी अर्ज करता येतो आता जाणून घेऊया अर्ज करताना लागणारे नेमके कागदपत्रे कोणते आहेत ते पाहून घ्या अर्ज करताना करता खालील कागदपत्रांची तुम्हाला आवश्यक असते त्यामध्ये आधार कार्ड रहिवासी प्रमाणपत्र जातीचा जा दाखला एस सी ओबीसी किंवा ओबीसी उत्पन्न प्रमाणपत्र व्यवसायाची रूपरेषा म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे पासपोर्ट साईज फोटो बँक पासबुक किंवा बँक खात्याचा तपशील शिक्षण प्रमाणपत्र जर त्याच्यासाठी तुम्हाला लागू असेल तर त्या ठिकाणी शिक्षण प्रमाणपत्र देखील तुम्हाला आवश्यक आहे आता जाणून घेऊया महत्वाचे मुद्दे आणि अर्ज करताना सर्व माहिती बरोबर भरावी चुकीची माहिती दिल्यास तुमचा अर्ज त्या ठिकाणी जाऊ शकतो व्यवसायासाठी तयार केलेला प्रोजेक्ट रिपोर्ट व्यवस्थित असावा म्हणजे बँकेकडून कर्ज मिळण्याची या ठिकाणी शक्यता वाढते काही भागांमध्ये महामंडळाकडून थेट मदत दिली जाते तर काही भागांमध्ये बँकांच्या माध्यमातून ही प्रक्रिया पूर्ण होत असते अनुदान मंजुरी आणि कर्ज वितरणानंतर किमान तीन वर्षे व्यवसाय चालू ठेवणे बंधनकारक या ठिकाणी आहे आता यातीलच काही यशोगाथा आणि अनुभव आपण पाहून घेऊया महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन यशस्वी उद्योग त्यांचे व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेले आहेत लातूर लातूरमधील सुरेखा यांनी टेलरिंग सेंटर सुरू करून पाच जणींना या ठिकाणी रोजगार दिलेला आहे तसेच सांगलीमधील रमेश भोसले यांनी टेम्पो घेतला आणि आता दररोज बाराशे ते दीड हजार रुपयांचा व्यवसाय त्या ठिकाणी त्यांचा झालेला आहे नंदुरबारच्या एकलव्य युवा गटाने सामूहिकरित्या शेतीपूर्वक व्यवसाय सुरू केला आणि दहा कुटुंबांना या ठिकाणी त्यांनी रोजगार प्राप्त करून दिला आता या ठिकाणी महत्वाचा फायदा तुम्हाला सांगायचा सा झाला तर कोणताही व्यावसायिक अनुभव नसला तरी जर तुमच्याकडे कल्पना आणि काम करण्याची इच्छा असेल तर सरकार तुमच्या पाठीशी या ठिकाणी उभा आहे हा केवळ कर्जाचा पैसा नाही तर शासकीय पाठिंबा मिळालेला संधीचा दरवाजा आहे योग्य मार्गदर्शन घेऊन आणि कमी गुंतवणुकीत स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी तुम्हाला सुरू करता येतो आता आपण या योजनेचा निष्कर्ष पाहूया अनाभावसाठी आर्थिक विकास महामंडळ योज योजना ही मागासवर्गीय समाजासाठी दिलासादायक योजना आहे केवळ बेरोजगारी हटवणे नव्हे तर समाजाच्या सर्व थरांमध्ये आर्थिक आत्मनिर्भरता निर्माण करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे स्वप्न पाहण्याची क्षमता आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर ही योजना तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकते आपण किंवा ओळखीचे कोणी पात्र लाभार्थी असतील तर अर्ज करा आणि व्यवसायाची तुम्ही सुरुवात करून स्वावलंबनाचं पाऊल उचला तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तोपर्यंत धन्यवाद